वर्षाजी, तुम्हाला असं कळलंय की तुम्हाला सध्या हाऊस अरेस्टमध्ये ठेवलेलं आहे, तर तुम्हाला याच्याबद्दलची पोलिसांनी पूर्वकल्पना दिली होती का आणि नेमकं काय कारण सांगितलं तुम्हाला हाऊस अरेस्टमध्ये ठेवण्याचं?
हॅलो.
हा, ऐकू येतोय तुम्हाला माझा आवाज?
हा, बिलकुल बिलकुल आवाज ऐकू येतोय.
हा.
जो प्रश्न तुम्ही विचारलाय, खरं सांगायचं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राच्या असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या तऱ्हेने स्मारकाची आणि त्या पुतळ्याची विटंबना झाली, पुतळ्याच्या विटंबनेसंदर्भात आम्ही सातत्याने बोलत आहोत.
हा. हा. हा.
आज आमची इच्छा अशी होती की देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येत आहेत, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला येत आहेत, त्यांनी जाहीरपणे महाराष्ट्राची माफी मागावी की त्यांच्या हाताने याचं अनावरण झालेलं आहे.
हा. हम्म.
या पुतळा आठ महिन्याच्या नंतर लगेच तुटलेला आहे. आता तुम्ही बघता शंभर शंभर वर्षाचे पुतळे त्या ठिकाणी असतात, पण ते मजबूतीने उभे असतात, शानदार पद्धतीने उभे असतात. पण आठ महिन्याच्या नंतर लगेच तुमचा पुतळा तुटतो आणि त्याची तुम्ही जबाबदारी पण घेणार नाही.
हम्म.
आणि ज्यांनी हा पुतळा बनवलाय
हम्म. हम्म.
त्यांना मोकाट सोडलेलं आहे.
हम्म.
आज आमच्या सकाळी सात वाजल्यापासून कार्यकर्त्यांना धरपकड चालू आहे. माझ्याकडे तुम्ही तर असं बघाल तर असं केलंय की मी गुन्हेगार आहे.
हम्म. हम्म.
मी त्यांना तोच प्रश्न मगाचपासून विचारते की आमचा गुन्हा काय आहे? जर देशाच्या पंतप्रधानांना आम्ही काहीच केलेलं नाहीये, म्हणजे त्यांनी पूर्ण,
म्हणजे नेमकं काय केलंय वर्षाजी? नाही नाही, तसं नव्हे, तुम्ही गुन्हेगार आहात असं वाटावं असं नेमकं काय केलेलं आहे?
अरे बाबा, माझ्या जर दरवाजाच्या बाहेर दोन बसलेले आहेत, प्रत्येक लिफ्टच्या माळ्यावरती बसलेले आहेत, लिफ्टच्या इथे बाहेर खाली महिला बसलेल्या आहेत, त्याच्यानंतर बाहेर फोर्स फाटा आहे, त्या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे, घरामधल्या लोकांना कर्मचाऱ्यांना सुद्धा वर येऊ देत नाहीयेत, म्हणजे माझ्या नातेवाईकांना वर येऊ देत नाही, असं काय केलंय आम्ही?
हं. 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 हं.
प्रश्न असा आहे की जे मोकाट सुटलेले आहेत, खरं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा प्रश्न आहे, त्यांनी नैतिक जबाबदारी घ्यायला पाहिजे होती की हा पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे, आठ महिन्यामध्ये पुतळा तुटतो आणि तुम्ही काहीच त्याच्यावर जबाबदारी घेत नाही, तुम्ही नौदलावर जबाबदारी टाकता आणि वर जी मंडळी त्याच्या संदर्भात आवाज उचलता तुम्ही त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करता, तुम्ही त्यांना हाऊस अरेस्ट करता, पोलीस सगळी यंत्रणा तुम्ही आमच्या विरोधात लावली आहे.
हं. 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 हं.
ज्यांना मोकट सुटले त्यांना पकडा ना.
हं. पण एक आणखीन एक मुद्दा आहे, ते म्हणजे की तुम्हाला हाऊस अरेस्ट बद्दलची कल्पना दिली होती का?
प्रश्न प्रश्न असा आहे की त्यांनी मला कल्पना हाऊस अरेस्टची दिली नव्हती, त्यांनी आमची परवानगी नाकारली, बरोबर आहे, पण आमचं म्हणणं असं आहे की देशाच्या पंतप्रधानांनी बोलावं ना या संदर्भामध्ये, काही चौकशी नको व्हायला, त्यांची नैतिक जबाबदारी नाही की छोट्या मोठ्या माणसाच्या हाताने त्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं.
हा. हा. हं. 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 हं.
देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला कुठल्या गोष्टीचं अनावरण करतात, ज्यावेळी ते येतात त्यांच्या सुरक्षेची काळजी घेतली जाते, त्यांच्या रस्त्यामध्ये कोणी नाही आलं पाहिजे हे बघितलं जातं, एसपीजीच्या संदर्भामध्ये त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं. मग त्यांचं हे सुद्धा काम आहे की ज्या वेळा त्यांच्या हस्ते एखादी गोष्टीचं उद्घाटन होत असतं किंवा अनावरण होत असतं त्यावेळी ती गोष्ट कशा तऱ्हेने बनलेली आहे हे तर माहिती घेणं त्यांचं काम आहे ना, का त्यांची पण जबाबदारी नाहीये.
हं. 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 पण आता ऑलरेडी हं.
ही गोष्ट काय छोटी मोठी नाहीये ना हर्षदाजी, समजून घ्या तुम्ही गोष्ट, ही आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे.
हं. हा. हं. हं. पण
अशा तऱ्हेने तुम्ही स्टॅच्यू बांधला तो आठ महिना तुटतो, ज्याला अनुभव नाहीये अशा माणसाला तो स्टॅच्यू बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं.
हं. हं.
बरं, तुम्ही सांगताय की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ताशी पंचेचाळीस किलोमीटरच्या हवाईमुळे ते पडला, असं सांगता येतं का?
हं. हं.
हं, हं.
जबाबदारी नैतिक कोणी घेत नाहीये आणि महाराष्ट्राची तुम्ही माफी मागितली पाहिजे जनते.
हं, हं. महाराष्ट्र सरकारनं माफी मागितलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे. म्हणजे जिथे हा पुतळा बांधला गेला होता तिथनं तिथले महत्वाचे जे नेते आहेत सरकारचे त्यांनी माफी मागितलेली आहे. पण मग तरी सुद्धा पंतप्रधानांच्या माफीचा तुमचा आग्रह नेमका का?
माझा यासाठी आग्रह आहे की हा पुतळ्याचं अनावरण छोट्या मोठ्या माणसाच्या हस्ते नाही, देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते झालं.
हं.
दुर्दैवाने पंतप्रधानांनी संसदेचं ओपनिंग केलं, इथलं उद्घाटन केलेलं, अनावरण केलेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की रामलल्लाच्या मंदिराचं उद्घाटन केलेलं आहे. या सगळ्या वास्तू जर बघितल्या ना तुम्ही, इव्हन ते अटल सेतूचं, ह्याच्यामध्ये क्रॅक पडतात, ह्या गोष्टी येतात.
हं.
त्यामुळे मला प्रश्न असा आहे की देशाच्या प्राईम मिनिस्टरने उद्घाटन केलेल्या गोष्टी कशी पडू शकते आणि ती पण आठ महिन्यात?
हं. हं.
याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे स्ट्रक्चर ऑडिट आहे. मला जे माहिती आहे की प्रत्येक गोष्टीचा रिपोर्ट घेतला जातो की हे बरोबर आहे का, मगच ते उद्घाटन केलं जातं. पण याचा अर्थ अशा तऱ्हेने कुठला रिपोर्ट घेतला गेला नाहीये.
हं, हं. हं.
मग नैतिक जबाबदारी त्यांची नाहीये का?
हं, हं. बरं, तुमच्या बरोबर आणखीन कुठल्या काँग्रेसच्या नेत्यांना अशा पद्धतीने हाऊस अरेस्ट केलेलं आहे?
सगळ्याच नेत्यांना आता आम्हाला असलम शेखजींचा फोन आला, अमीन भाईचा फोन आला, त्यांना पोलिसांनी डिटेन केलेलं आहे. माझ्या मी सांगते की माझ्या घरामध्ये सगळ्या लोकांना म्हणजे सांगायचं म्हणजे आता काही गणेश आला त्याला डिटेन केलेलं आहे, काही सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी डिटेन करण्याचं काम चालू आहे. पण कशासाठी चालू आहे?
हं. डिटेन डिटेन करून पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं आहे की नुसतं ताब्यात घेतलेलं आहे?
आमचा हाच फक्त म्हणणं आहे. पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला नेऊन बसवलंय सकाळी सात वाजल्यापासून.
हा, हा. पण काँग्रेसच्या आमदारांना सुद्धा असं केलेलं आहे?
हो, आमदारांना पण घेऊन गेले.
हा, हा. आणि तुम
आता आम्हाला पण म्हणजे आमचं म्हणणं काय की या सगळ्या प्रोसिजरमध्ये हे बघण्याचे काम नाहीये का?
हं. हं, हं.
ज्यावेळी माणसाच्या भावनिक त्या गोष्टीशी लागेबांधे असतात त्यावेळी त्या गोष्टीचं लक्ष देणं सगळ्यात जास्त आवश्यकता आहे.
हं.
आणि ते येणार इथे आणि ते बोलणार पण नाही ह्या विषयावरती, हे चुकीची गोष्ट आहे.
हं. हं. पण मग काँग्रेसच्या आमदारांना डिटेन करण्याचं कारण काय? त्यांना हाऊस अरेस्ट पण करू शकतात.
तेच आता मला करायचं कारण काय, तेच माझा प्रश्न आहे.
हं, हं.
माझाही प्रश्न तोच येतो, तुम्ही मला विचारा.
दबाव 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 टाकण्याचा प्रयत्न.
हंड्रेड पर्सेंट आमचा आवाज दाबण्याचा चाललेला आहे. पण माझं म्हणणं असं आहे की ज्यांनी गुन्हा केलाय ते मोकाट सुटतात, त्यांना पकडू शकत नाही, ते फरार आहेत.
हं. हं, हं. हं.
दुर्दैव आहे.
हं.
चला.
आता याच्या विरोधात.